आजच्या व्हिडिओमध्ये आपण तोंडात टाकताच विरघळणारी मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी बनवणार आहोत, पण त्याचबरोबर कोणतंही पुरणयंत्र किंवा चाळणी न वापरता अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये पुरण वाटण्याची एक सोपी पद्धत आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता पुरणपोळी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे दोन वाट्या गव्हाचे पीठ, त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक टीस्पून मी हळद टाकलेली आहे. तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा हळद टाकू शकता, पिठामध्ये सुद्धा हळद टाकली तरी चालेल, जेणेकरून पुरणपोळीला रंग छान असा येणार आहे. त्यासाठी आता आपण हे पीठ जे आहे ते मळून घेऊया. पीठ मळताना सुरुवातीला जास्त सैलसर मळायचं नाही, कारण पीठ जेवढं भिजेल तेवढं ते सैल होत जातं. त्याच्यामुळं सुरुवातीलाच मध्यम असं आपण हे पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपण हे मळून घेतलेली कणिक घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक ते दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आता हे कणिक आहे, जे कणिक आपली पाण्यामध्ये बुडेल इतकं मी याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आणि आता आपल्याला ही कणिक अर्धा तास झाकण ठेवून अशीच भिजत ठेवायची आहे. त्यानंतर आता इथं मी एक कप चणा डाळ घेतलेली आहे आणि ही चणा डाळ जी आहे ती अर्धा तास मी भिजत ठेवली होती. चणा डाळ भिज भिजवल्यामुळं ती लवकर शिजण्यास मदत होते, त्यासाठी आपण चणा डाळ जी आहे ती भिजवून घेतलेली आहे. आता ही डाळ जी आहे आपल्याला पाण्यासोबत कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये एक चमचा तेल आणि एक टीस्पून हळद टाकून घेतलेली आहे. आता आपण झाकण लावून याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहोत. आता तीन ते चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. डाळसुद्धा छान अशी मऊसूत शिजलेली आहे, हे पहा. आणि आता ही डाळ जी आहे यातलं आपल्याला पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. आता हे आपण एक ते दोन मिनटं फक्त याची वाफ जाईपर्यंत आपण थंड करणार आहोत. आणि त्यानंतर आपण इथे चाळणी किंवा पुरणयंत्राचा वापर न करता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी एक ते दोन मिनटात पटकन ही डाळ जी आहे ती वाटून घेणार आहोत. आता हे पहा, अगदी दोन मिनटं हे डाळ फक्त वाटायला लागली. छान अशी बारीक स्मूथ अशी आपली ही डाळ जी आहे ती आपण मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आता इथं मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाव कप गूळ घालायचा आहे. पुरणामध्ये गो गोडाचं प्रमाण हे म्हणजे गूळ किंवा साखरेचं प्रमाण जर घ्यायचं झालं तर जेवढी डाळ तेवढंच गूळ असं प्रमाण घेतलं जातं, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडीचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. आता इथं मी एक कप डाळीसाठी पाव कप असा गूळ घेतलेला आहे. आपण वाटून घेतलेलं पुरण न टाकता सुरुवातीला गूळ टाकला आणि तो वितळवून घेतला आणि मग त्यामध्ये वाटून घेतलेलं पुरण टाकलेलं आहे. जर तुम्ही गूळ घालून किंवा पुरणाला चटका दिल्यानंतर पुरण वाटण्यापेक्षा गूळ पुरणामध्ये गूळ घालण्या अगोदरच आपल्याला पुरण वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ घातल्यामुळं पुरण हे जास्तीचं वाढतं. त्याच्यामुळं कधीही जर झटपट पुरणपोळी कमी वेळेमध्ये बनवायची असेल तर ती गूळ घालण्याच्या अगोदर पुरणपो गूळ घालण्याच्या अगोदर डाळ ही वाटून घ्यायची आहे. आता यामध्ये मी सुंठ पावडर टाकलेली आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पुरण जे आहे ते थंड करून घेऊया थोडंसं. आता हे मी अर्धा तास पाण्यामध्ये कणिक ठेवली होती भिजत, छान अशी सैलसर झालेली आहे. आणि यामध्ये आपल्याला जर तुम्हाला वाटलं की सुरुवातीला खूपच ही पातळ झालेली आहे तर ती सुरुवातीला थोडीशी पातळ वाटते, पण जसं जसं तुम्ही ती छान अशी एकजीव कराल ती छान अशी मऊसूद आणि छान अशी होते. आता थोडंसं तेल टाकूया आणि परत एकदा छान अशी मळून घेऊया. आता ह्या पिठामध्ये आपल्याला कोरडं पीठ वगैरे अजिबात घ्यायचं नाही आहे, फक्त तेलाचा हात घेऊन याचा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. जर तुम्ही या पद्धतीनं जर पुरणपोळी बनवाल तर अतिशय मऊ लुसलुशीत पुरणपोळी होते आणि खायला तर अतिशय मस्त अशी ही पुरणपोळी लागते. आता हे पहा, याची वाटीसुद्धा आपल्याला करायची गरज नाही, कारण की आपली छान मऊ लोण्यासारखी कणिक छान अशी मऊ झालेली आहे. आणि आता यामध्ये फक्त हा गोळा जो आहे तो मी कणकेचा पसरून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवायचा आहे आणि फक्त कणिक जी आहे ती आपल्याला वर सरकवत जायची आहे. हे पहा, आणि जास्तीचं हे पीठ जे वर येतं ते अजिबात आपल्याला काढून टाकायचं नाही. जर ते पीठ वरचं जास्तीचं काढून टाकलं तर पुरण पसरण्यासाठी जागा अपुरी पडते आणि पोळी फुटू शकते. त्यासाठी आपल्याला ते एक्स्ट्राचं पीठ जे आहे ते काढून घ्यायचं नाही आहे. आता इथं मी सुती कपडा या पोळपाटाला लावून दिलेला आहे. तुम्ही इथं इको पेपर किंवा बटर पेपरवर सुद्धा पोळी लाटू शकता, जेणेकरून पोळी तर अजिबात फुटतच नाही, पण त्याला पीठसुद्धा जास्तीचं लागत नाही. आता आपण ही पोळी जी आहे ती छान अशी पातळसर लाटून घ्यायची आहे. आता आपली इथं पोळी लाटून झालेली आहे. आता आपण ही भाजून घेऊयात. आता आता कढईने थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि मग उलटपालट करून छान अशी खरपूस आपण ही पुरणपोळी जी आहे ती भाजून घेऊया. पुरणपोळी भाजताना तुम्ही ती तेल टाकून किंवा तूप टाकून सुद्धा भाजू शकता. उलटपालट करून छान अशी ही टम्म फुगलेली पुरणपोळी जी आहे ती दोन्ही बाजूने तेल लावून छान अशी खरपूस आपण भाजून घेऊयात. आता आपली ही पुरणपोळी झालेली आहे. आता ही बाजूला काढून घेऊया. त्यानंतर दुसरी पुरणपोळीसुद्धा आपल्याला करायची आहे. त्यासाठी मी तेवढं इथं पिठाचा गोळा आणि पुरणाचा गोळा घेतलेला आहे आणि हे पहा अशा पद्धतीनं वर कणिक जी आहे ती सरकवत जायची आहे. जर तुम्ही या पद्धतीनं जर कणिक भिजवून जर पोळी केली तर अजिबात पुरणपोळी फुटत नाही. हे पहा, आता आपण ही पुरणपोळी जी आहे ती लाटून घेऊया आणि लाटायलासुद्धा खूप पटकन लाटली जाते, अजिबात वेळ लागत नाही. आता ही दुसरीसुद्धा आपली पुरणपोळी जी आहे ती लाटून तयार आहे. आता आपण ही भाजून घेऊया.
किती जरी पुरण भरलं तरी तुम्ही या पद्धतीनं जर पुरणपोळी केली तर अजिबात पुरणपोळी फुटणार नाही आणि खायलासुद्धा अतिशय कमाल अशी ही पुरणपोळी लागते. आता छान अशी टम्म फुगलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. दोन्ही बाजूने तेल लावून परत आपण ही छान अशी भाजून घेऊया. आता आपली ही पुरणपोळी जी आहे आता इथे छान अशी खरपूस भाजून झालेली आहे आणि मस्त अशा आपल्या गरमागरम पुरणपोळ्या ज्या आहेत त्या बनवून तयार झालेल्या आहेत. दिसायला तर अतिशय सुरेख आहे आणि तोंडात टाकताच विरघळणारी मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी आपली बनवून तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.